वाईट अवस्था नाही, आता दोरी पाहत आहो मी. निसर्गच कोपलं, त्याले का करू आता? मेहनत जे करायची होती ते केली, त्याचं कर्ज नाही दिले तर ते मुलीला मारून घरी पाठवते, तुझ्या बापाजवळून पैसे आण म्हणून.
vidarbhaतल्या प्रत्येक शेतकऱ्याची ही व्यथा आहे.
हो, vidarbhaचं असा एकही शेतकरी नाही की मी छातीला हात लावून मला गेल्यासारखं माझं बजेट बसते म्हणून. त्या शेतीच्याच भरोश्यावर पाच पाच बहिणीचं लग्न केलो, कसे बिगर छपाईचे 2-3 रूम बांधलो, बिमाऱ्या त्याच्यावर केलो, लग्न त्याच्यावर केलो, मरण त्याच्यावर केलो, तवा भागला आमचं. आजच्या परिस्थितीला आमची पाळी आत्महत्या करायची आहे, त्याला इलाज नाही.
नमस्कार, कशा चर्चा चालल्यात?
नमस्कार. हा, गप्पा हेच कापूस नाही पिकत आहे, कर्ज कसं खंडल, आत्महत्या करायची पाळी येत आहे बा.
काय गप्पा चालल्यात म्हणलं?
हे हो, शेती करतो.
शेती करताय? बरं, काय कापूस लावलेला?
हो, कापूस लावलेला आहे.
नुकसान आहे ह्या वर्षी?
हा, नुकसान नाही.
नुकसान आहे ह्या वर्षी?
गेल्या वर्षी 80 झाला होता, आता 30 होते का होते का 8 निघला. तीच जमीन, तेच खर्च. गेल्या वर्षी 4 वेळ खत दिलो, या वर्षी 5 दिलो. गेल्या वर्षी 9 फवारणी मारलो, या वर्षी 11 मारलो. तीच जमीन, तीच बाई काम करणारी, तोच पोरगा, तोच मी. त्याच्यात आता माझी कंडिशन अशी आहे, गेल्या वर्षी 80 क्विंटल कापूस झाला, या वर्षी बस 12 निघला, अजून 12 निघून जाईल.
वाईट अवस्था आहे.
वाईट अवस्था नाही, आता दोरी पाहत आहो मी.
असं खचून कसं चालायचं?
निसर्गच कोपलं, त्याले का करू आता? मेहनत जे करायची होती ते केली. गेली वर्षापेक्षा बँकेचा कर्ज आहे, त्याच्यात प्रायव्हेट जावाईचा कर्ज आहे, समजी सोयरेचा कर्ज अंगावर आहे, त्याचं कर्ज नाही दिले तर ते मुलीला मारून घरी पाठवते, तुझ्या बापाजवळून पैसे आण म्हणून. घरची 4 एकर शेती आहे, ते विकली तर इकडं बाकी 2 पोरं आहे, हे बर्बाद होऊन जाईल. त्या त्या तो कडापा चालत आहे बा आमचा.
vidarbhaतल्या प्रत्येक शेतकऱ्याची ही व्यथा आहे.
हो, vidarbhaचं असा एकही शेतकरी नाही की मी छातीला हात लावून मला गेल्यासारखं माझं बजेट बसते म्हणून. जास्तीत जास्त ज्याचं साधारण जमीन असेल त्याला 50% पिकते, आणि हे बाकी जे लोक कर्जबाजारीवाले मागून करणारे त्याला 40% पीक.
का असं होते? काय वाटतं तुम्हाला, शेतकरी कुठं चुकतायत?
शेतकरी चुकत कुठे नाही बाबू, काम करत आहो, कष्ट करत आहो, सर्व करत आहो, पण आता निसर्ग कोपल्यावर त्याला इलाज नाही.
बर, बरोबर.
त्याच्यात आमची चूक नाही, आम्ही मेहनतच करतो. आणि आतापासून नाही, आजोब्यापासून हे 50-60 वर्षापासून जे आम्ही करत आलो त्या शेतीच्याच भरोश्यावर 5-5 बहिणीचं लग्न केलो.
हा.
त्या शेतीवर कुडाचं घर काही थोडं तेव्हा इटं हे तो सस्ते होते, कसे बिगर छपाईचे 2-3 रूम बांधलो, बिमाऱ्या त्याच्यावर केलो, लग्न त्याच्यावर केलो, मरण त्याच्यावर केलो, तवा भागला आमचं. आजच्या परिस्थितीला आमची पाळी आत्महत्या करायची आहे, त्याला इलाज नाही आणि भाव नाही.
का सरकारामुळं, कोणाच्यामुळं?
काय केलं पाहिजे सरकारनं सांगा.
अरे सरकारनं इकडं तिकडं गटानं घेऊन घेते, ठीक आहे. पहिले अलाउन्स करते क 881 शिष्याचा भाव निघून आहे. प्रायव्हेटवाल्याले लायसन देतात, 81चं भाव दिले तर ते बंद चालू ठेवा, नाहीतर आम्ही त्यांची लायसन रद्द करतो.
हा.
आता आम्हाला सध्याच्या परिस्थितीले आम्ही निसर्गानं कापसाली भिजून टाकलं, त्याच्यात कळ्या झाले.
हा. हा.
ते आम्ही जर इथं ते बी 12 क्विंटल एक हेक्टरवर 12 क्विंटलवर 12.5 क्विंटल कापूस पडला, 13 नेलं आम्ही.
हा. बर.
1 क्विंटल कापूस आम्ही मार्केटमध्ये नेलो, त्यांना पता लागते शिष्यातून वापस आला ते 5,500 मागते आम्हाला.
कसं परवडणार?
मग कसं परवडेल बा ते? आणि आम्ही काय आता ते घरी नेणार 1 क्विंटल कापूस? मग आम्हाला त्याला वेचून नेले 10 रुपये, 1000 गेले एका क्विंटलवर.
हो.
मग 4,500 मध्ये शिश्यातला कापूस वापस घेऊन 4,500 मध्ये विका लागते आम्हाला, तर आम्ही जगाचं कसं?
एक शेतकरी म्हणून काय वाटतं ह्या सगळ्यावरती उपाय काय करू शकतो आपण?
आता उपाय नाही, आपण आता आत्महत्या उपाय नाही, हे बरोबर आहे.
आत्महत्या उपाय कसा झाला जातो? हा.
आता माझं मत आहे समजा, आता बाकी तसं सर्वाच नाही, सर्वच आता आत्महत्या केली ते जग कसं चालेल, बागचे परपंचाचं कसं बा?
हा. पण मला म्हणायचंय, जो शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणतो आपण, तो जगाला जगवतो, मग त्या शेतकऱ्यांना जर आत्महत्या करायची म्हटलं तर मग हा मग आपण आत्महत्या न करता धोरणं काय राबवू शकतो, सरकार काय करू शकतं ह्याच्यामध्ये, शेतकरी काय करू शकतात, अजून काय केलं पाहिजे जेणेकरून?
हो ना, हो हो, हे बरोबर आहे ना तुमचं. आता शेतकरीचं काही नाही. जेव्हा आम्हाला पहिल्या काळात DAP 585 रुपयाला भेटे, ते 2000 लावले,
हा. बर.
तो राऊंड अप ते 1200 रुपयाची डबकी त्याले 2200 केले. युरिया ते 266 रुपयाले हे कृषी केंद्रवाले हे मधातले हे स्टॉक करून आम्हाला 500 रुपयाने युरिया विकत आहे. आणि ते लिंकिंग एक त्याच्यावर 3 पोत्यावर 1000 रुपयाचा लिंकिंग. आता मी 62 पोते खत नेलं, त्याच्यात 20 पोते युरिया, कवाई 400 कवाई 500. आमची परिस्थिती एकच डाव मे महिन्यात भरायची नाही, म्हणजे त्यावेळेस बा तुम्ही का नाही भरले. आमची जशी जशी बजेट बसते तशी आम्हाला यावेळेस 5-7 पोते लागते, 7 नेतो, दुसऱ्या वेळ दुसऱ्या फेरीत 10 लागते, तसं आम्ही 4-5 वेळ आमची परिस्थिती पाहू पाहून खत नेतो आम्ही.
बर.
आता ज्याचा जवळ पैसा तो मे महिन्यात भरून घेते, पण आमची परिस्थिती नाही ना.
हा. बरोबर.
एकच वेळ 1 लाख रुपये का 50,000 बा आमच्या जवळ आहे तर खत घरी नेऊन साठा ठेवायचं, तशी परिस्थिती नाही.
बरोबर.
कापसाचे भाव आहे तेच आहे.
बर.
बियाणाचे भाव 730 रुपये बॅग भेटे ते 930 झाली. सोन्याचं आणि कापसाचं काही घेणं देणं नाही म्हणा. नाही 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 नाही, कापसाचं, शेतीचं आणि सोन्याचं
थांबा, मी पण बोलतोय. हा,
काही दूर दूरचा संबंध नाही.
बरोबर.
तो ते शेअर बाजारावर आहे सोना.
हा,
सोनं आमची कॅपॅसिटीच नाही घ्यायची तर.
बर, मला काय म्हणायचंय, कर्जमाफी हा उपाय होऊ शकतो का याच्यावरती? म्हणजे काय म्हणायचं समजून घ्या.
कर्ज माफी नाही दिले तरी चालते.
हा
कर्ज माझ्याकडे समजा 1 लाख रुपये आहे, व्याज सोडून मला 60,000 भरायचे असेल, मला 100 क्विंटल कापूस पिकते, कापसाले भाव राहिला तर 1-1.5 लाखाचा फरक पडते.
हा हा, बर,
कर्जमाफी दिलीच पाहिजे अशातला भाग नाही, पण हे कृषी केंद्रामध्ये खताचं बियाणाचं व्यवस्थित भाव, कापसाले जर भाव दिलं तर बाकी कर्जमाफीचं काही घेणं देणं नाही.
हा, बरोबर. म्हणजे काय काय
आत्महत्यावर जात नाही. कास्तकार आत्महत्यावर जात नाही.
मला सांगा तुम्ही, माझ्याकडे घरची शेती आहे, आता माझं मुलीच्या लग्नापायी मी विकून टाकलो समजा, तर मी एक मोठा माणूस आहे, त्याच्याकडे 10 एकर शेती आहे, त्याचे कोणी करणार आहे, मी मग त्यानं घेत आहो, मला त्याच्यात कर्जमाफीचा का विषय आला?
जात नाही, बरोबर. हा, बर, हा, बरोबर, हा,
त्याले जर तो 100 क्विंटल कापूस पिकवते, त्याले जर भाव भेटला तर त्याचे त्याच शेतीवर 2 मुलीचे लग्न होईल.
बरोबर,
कास्तकार त्याले जर इकडे बियाणा खत कमी कमी दरात भेटलं तर त्याचं घर परपंच चालत, परवडते ना.
परवडतंय. हा, बरोबर
आता हे दुष्काळ टाकता तुम्ही तर मक्त्यावाल्याले का भेटत आहे त्याच्यात?
बरोबर
जो मक्त्यानं शेती उन्हाळ्यात पैसे घेते, या जमान्यात कशी जमीन असेल तर 10,000 रुपये एकर आहे, 5 एकरचे 50,000 रुपये द्या लागते कोणाले आगल्याले.
बरोबर
ज्याच्याजवळ बडोली पोजी जमीन आहे 100-50 एकर, त्याले 10,000 रुपये एकर द्यायला लागते. 5 एकर शेती मी गरीब माणूस केलो, माझ्याकडे 2 पोरं आहे, 2 पोरी लग्नाची आहे, माझ्याकडे 3 एकर शेती आहे, त्याला आधार म्हणून 5 एकर दुसऱ्याकडून शेती करतो. ज्याच्याजवळ 100 एकर शेती आहे, जो पैसावाला 50,000 त्याला द्यायला लागते, 8 एकर शेती झाली. 8 एकर मध्ये मला जर दिवस चांगला पडला तर 70 क्विंटल कापूस होते, निसर्ग बरोबर राहिला तर.
बर, हा,
मग 70 क्विंटल कापसावर जर कापूस 9,000चा खपला तर 2,000 रुपये भाव जास्त म्हणल्यावर मला 1,40,000चा फरक पडतो.
आले, बरोबर,
खत बियाणामध्ये 20, 25, 30 हजार रुपये त्याच्यातून मायनस झाले समजा, तर मी जगू शकतो.
हा, बरोबर, परवडतंय तसं तसं कंडिशन असली तर.
हो
मग हे प्रत्येक शेतकऱ्याला अर्थकारण तुम्हाला जसं हे अर्थकारण कळलं की बाबा मी एवढा भाग खतांवरती टाकला तर एवढं मला उत्पन्न यातनं मिळतंय, हे प्रत्येक शेतकऱ्याला अर्थकारण कळतं का?
हो हो, मिळते. आता नाही, बाकी सर्व कळाले पाहिजे बा.
तुम्हाला काय वाटतंय? कळालं पाहिजे. म्हणजे सामान्यतः प्रमुख मागणी हे कर्जमाफी नको, पण आम्हाला
हो, पण कापसाले भाव आणि जे कृषी केंद्र आहे त्याच्यावर भाव व्यवस्थित, अरे लिक्विड नको, युरियाचं तुम्ही 266 रुपयानं आता तुम्ही लोक देतात, तुम्ही स्टॉक करून घेता, नाही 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 म्हणून आम्हाला 500 देता.
हा,
मग आम्ही गरीब माणसं जगाचे कसे? आमच्याकडे घरची 3 एकर शेती,
म्हणजे ही खत दुकानदारवाली पण स्टॉक करून ठेवून तुम्हाला जास्त पैसे,
500 देतात ना आम्हाला, आम्ही घेतले ना. कोणताही हे कास्तकार सांगा मी नाही घेतलं म्हणून त्याला 2 जोडे मारतो धरून.
म्हणजे सगळ्या बाजूने नुसती शेतकऱ्याची.
कुठून एक बियाणा जर त्या राशी जर थोडं गिऱ्हाईक जास्त चालले, ती राशी स्टॉप करून मग आम्हाला 1000 रुपयात घ्यायला लागते ते राशी. मला राशी बा मला 20 थैल्या लागत आहे, त्याच्यातून 10 राशी द्या, तर तो 2 लिहिते. नाही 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 नाही, ते द्याच लागते माझी जमीन, त्या ते पिकल व्यवस्थित म्हणलं तर मग 1020 लावून देतो.
बापरे.
म्हणजे गरज आम्हाला आहे ना, आणि ती शेती नाही केली तर आमचं पोट नाही भरत, आम्हाला आत्महत्या करायला लागते.
अजून एक असा मुद्दा बोलला जातो, म्हणजे हे व्हॉट्सअप वगैरे वापरता का मोबाईल?
नाही, मी नाही वापरत मुलं.
बर, मोबाईल जे वापरतात त्यांना एक माहिती असेल, व्हॉट्सअपवर एक मेसेज फिरतो की शेतकऱ्यांनी एक वर्ष कुणालाच पिकवू नका, स्वतःपुरतं पिकवून खावा, तर बाकीच्यांना शेतकऱ्याची किंमत कळल. ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं? तुम्हाला काय वाटतं, शेतकरी तसं करेल का?
आता खाण्यापुरता पिकू हे तुमचं बरोबर आहे, ठीक आहे बा, खाण्यापुरता पूर्ण सोयाबीन लावून देऊ एक वर्ष. आता आमच्या 2 मुली घरी, बायको मी आणि 2 पोरं, 6 लोक आहो.
हा,
आमच्या पोटापुरतं जर सोयाबीन वगैरे टाकलं आम्ही तर आमचं 2 मुलीचं लग्नाचं कसं बा?
बरोबर. नाही, माणसांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याची समस्या कळली पाहिजे ना लोकांना, तर शेतकऱ्यांना बाकी कोणासाठी पिकवायचंच नाही, म्हणजे माणसांना शेतकऱ्याची किंमत कळल.
हा, तोही मुद्दा बरोबर आहे. एक वर्ष त्रास गेला तर चालेल बा, मुद्दा हाही बरोबर आहे.
पण लोकांना कळल. म्हणजे आम्ही सिटीत राहतो, ऊसाच्या कांड्या पॅकेटमध्ये सोलून आम्हाला 100-100 रुपयाला एक पॅकेट देतात, एका ऊसाच्या निम्म्या कांडीचा बारक्या कांड्या करून, आणि तोच ऊसाचा रस आपण 20 रुपयाला ग्लास पितो दोन दोन ऊसाचा.
हो हा हो हो
म्हणजे मॉलमध्ये तुम्हाला ऊसाची एक कांडी 100 रुपयाला चालते, आणि तुम्हाला आमच्याकडे भाजीची पेंडी घ्यायची म्हटलं तर 15ची 10ला द्या.
हो
मग
हो, तोही बरोबर आहे.
काय सांगाल सामान्य माणसांना, काय सांगाल, शेतकरी किती महत्वाचा आहे?
हो, हे सांगत लागेल आता, इलाज नाही. जसं मला कळते तसे जर 60-70% लोकाला कास्तकाराला कळलं तर ही परिस्थिती होऊ शकते बा, तुम्ही जसं सांगताय तसं.
नक्की नक्की. मंडळी, शेतकऱ्यावरती अन्याय होतोय, शेतकरी कर्जबाजारी झालाय, कर्जमाफी झाली पाहिजे, ह्या गोष्टी आपल्या बोलण्यासाठी खूप ठीक आहेत किंवा आपण या गोष्टी वारंवार बोलत असतो, शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. पण बाबांच्या बोलण्यामधून जी आर्द्रता आहे, जो त्यांच्या मनातनं येणारा जो आवाज आहे, तो आवाज कुठेतरी या शेतकऱ्यांचा ऐकला पाहिजे. कोण ऐकेल कोण नाही ऐकेल ज्याचं त्याला माहिती आहे, पण सरकार असेल, प्रशासन असेल, प्रत्येकानं शेतकऱ्यांची बाजू ऐकली पाहिजे. जसं बाबा सांगताय तसं खताच्या दुकानांमधून सुद्धा लुटमार होते. आतापर्यंत निसर्ग पावत होता, निसर्ग पण आता कोपायला लागलाय.
मग शेतीच्या ह्याच्यावरती आपलं सगळं अस्तित्व पणाला लावणाऱ्या शेतकऱ्यांनी करायचं काय? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. या शेतकरी बाबांची व्यथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि पाहत राहा carry on Marathi. धन्यवाद. Carry on Marathi.